Surprise!
To you. Thank you.
Wow!
Surprise!
सगळ्या मनसोक्त पेट भर गया.
बिस्किट एक में कम है क्या?
हाँ.
पप्पा की इसमें.
पप्पा के लिए.
Uh-oh.
एक मिनट ना श्री, तुझा फोटो काढू थांब. बिस्किट वाला पप्पा को दे दो.
दो बिस्किट वाला आता है.
घेऊन टाका. चला चला, आता आम्ही जाऊन आलो मस्त गंगा घाटला.
अजून दोन पप्पा, अजून दोन पाहिजे का?
बघितलं ना किती गर्दी होती गंगा घाटला. तर आता चहा घेऊया, कारण वाऱ्यामध्ये फिरून फिरून डोकं दुखतंय. आता मस्त गरम गरम चहा घेऊया. आज श्रीला पण चहा भेटलेला आहे, कारण तो गंगा घाटला आलेला होता म्हणून. श्री लागली आहे आज चहा, चाय बिस्किट, चाय बिस्किट.
ले लो गाइस, आप भी खा लो.
नाही, त्यांनी नाही खात, नाही नाही खात. तुझ्याकडे आहे ना चहा? आता आम्ही बाहेर जात आहे. अं, श्रेयाचा बड्डे आहे, त्याच्यामुळे आम्ही बाहेर जाणार आहे फिरण्यासाठी, I mean खाण्यासाठी.
Aha.
चला आता. समज काय झालं?
काय नाही यार, वॉच गेली कामातून.
काय झालं बेटा? का बरं खराब झाली का?
टाइम चेंज होणं गेले.
जाऊ दे ना, कोण बघणार आहे एवढं घडी, कोण बघणार आहे?
दादा और कोण?
अरे टाइम कोण विचारणार आहे तुला?
मी मी बघता की का दुसऱ्यांचा मोबाईल घेण्यापेक्षा.
आणि तुला टाइमची काय गरज आहे बघायचं?
मी लय बिझी माणूस आहो.
पाच मिनिटासाठी पण आम्हाला टाइम.
माझा एक तर एक यूट्यूब चॅनल पण आहे.
कोणता यूट्यूब चॅनल आहे?
क्या फायदा बोल.
समज घडी खराब झाली का बेटा?
न्यूज बनाने वाले
<laughs> उसके ऊपर त्याच्यावरती मी लाईव्ह दाखवते ना. समज की घडी आज हो गई है खराब, इतने दिन तो अच्छी थी, कशी झाली ही खराब, अशी न्यूज बनवणार आहे.
Oh my god.
आणि श्री तुझी घडी दाखव, तुझी घडी दाखव. श्रीनी घडी घातली आणि त्याची घडी खराब आहे. <laughs>
आ?
दाखव दाखव तुझी घडी.
टाइम नहीं दिखेगा आपको.
हा लाईट येतोय पण टाइम नाही दाखवते त्याचं, टाइम नाही दाखवत. तर श्रीची घडी आहे खराब आणि तो खराब, श्रीची घडी खराब आहे आणि तो खराब घडी दाखव घालत आहे.
का बर की मी घातलाय? हा? वाह.
श्रीला भूक लागली आहे आता. श्री पराठे खाऊ आले आहे का नाही जाता जाता?
थकून गेले ते ॲक्च्युली लेकरू आहे ना, है ना श्री? पंचवटीला गंगा घाटला जाऊन थकून गेले.
तेरी बात मेरी बात ज्यादा बात है बुरी बात, थाली में कटोरा लेके आलू भात पूरी भात.
देखो ऐसे नहीं खाने का, ऐसे नहीं खाने का.
मराठी.
What?
ऐ तू काय नॉनव्हेज खाऊ लागलास का? छी, तसं नाही खायचं.
असं नका करा. हे तुम्ही केलं तर तुमची माय तुमची माय हे तुम्ही आणि तुमची माय आणि तो झाडू दोन हाताचं पेलन तू कुठ डालेगी.
असं करा, असं असं
तुमची माय. <laughs> काय मराठी बोलला लाव रे बाबा, मराठी शिका.
हिंदू है हम.
नहीं नहीं नहीं, राज ठाकरे को बताना पड़ेगा, इसको नहीं आती मराठी बोलनी.
तुला कुठं येते मग?
नाही तर मला पण बोलायला नाही तर मला बोलायला हिंदी म- मराठी.
तू पण हिंदीत झाडतास मग हमेशा.
काय करतोस रे?
हा मग बोलत जा, कधी तर बोलत नाही चॅनलवरती, नुसतं हिंदीमध्ये बोलत बसतं.
काय करतोस? काय करता तुम्ही?
मी मराठी नाही बोलत का मित्रांनो?
हाय गाईस, काय करता तुम्ही?
मी मराठी.
चला फायनली आम्ही आलेलो आहे रेस्टॉरंटमध्ये आणि बघत आहे मध्ये आणि I mean entry करत आहे आम्ही. आणि जेव्हा आम्ही गेलो तो ॲक्च्युली थोडंसं लवकर गेलो होतो, त्यामुळे काही रश नव्हतं. पूर्ण रेस्टॉरंटमध्ये कोणीच नव्हतं एक्सेप्ट we. तर आता तसं त्याचे श्रेयाचे फ्रेंड्स वगैरे आले होते. मग थोडंसं वेट केलं आम्ही त्यांनी येईपर्यंत. त्यानंतर आम्ही सगळेजण आलो इकडे आणि आम्ही कब्जा करून बसलो आमच्या आमच्या टेबलवरती. त्यानंतर मग तेच बड्डे सेलिब्रेशन वगैरे व्हिडिओ वगैरे काढणं चालू होतं माझं. <clears throat> कारण मग फोटो वगैरे काढणं म्हणजे एक मेमरीज राहून जाते आपल्याकडे आहे ना. आणि फंक्शनमध्ये तर आपण हमखास फोटो व्हिडिओ वगैरे काढतच असतो. तर आता इकडे आलेले आहे आम्ही सगळेजण आणि त्यानंतर तिचे फ्रेंड्स वगैरे पण आलेले आहे. आता तेवढंच बड्डे पार्टी वगैरे केली आम्ही, केक कटिंग आणि त्यानंतर गिफ्ट वगैरे देणं झालं, मग जेवण वगैरे केलं. तर रेस्टॉरंटमध्ये जाण्याच्या आधी मला असं वाटतं त्याचं रिव्ह्यू बघणं खूप गरजेचं आहे. सगळं ॲक्च्युली ओके होतं. आता बड्डे सेलिब्रेट करूया आम्ही. श्रेयाचा बड्डे सेलिब्रेट करणार आहे आज आपण. तर आता हिचं नाव श्रेया आहे. हे माझे मोठे जाऊ आहेत, हे मी आहे आणि ते माझे सासूबाई आहेत. तर असे आहेत. ते समरचे पप्पा आहे, श्री समर्थ आता तुम्ही ओळखतच असाल सगळेजण. तर ही श्रेया आहे, त्यांची छोटी मुलगी आहे आणि एक मोठी मुलगी आहे, त्यांना दोन मुली आहेत. तर आता असं बड्डे प्लॅन केला आम्ही, केक कटिंग वगैरे झाली. पूर्ण रेस्टॉरंटमध्ये कोणीच नव्हतं, आमचाच कब्जा होता. <laughs> सगळेजण बघतं आहे ॲक्च्युली. तर आता केक कटिंग झाली आहे. आता तेच सगळ्यांचं जसं असतं केक खाऊ घालणं वगैरे, केक वगैरे खाऊ घातलं सगळ्यांनी लाईन टू लाईन. आणि त्यानंतर फोटो वगैरे काढलं, व्हिडिओ काढलं. ॲक्च्युली माझा तर व्हिडिओ चालूच होता तिकडे आणि फोटो काढत होती समीक्षा आणि मी व्हिडिओ वगैरे काढत चालू होतं आमचं. सगळ्यांनी केक खाऊ घातलं आणि त्यानंतर आता आम्हाला लागली आहे भूक, तर म्हणलं की आधी केक कटिंग करून घेऊया. आणि सगळ्यांनी खाऊ घातलं तेच केक वगैरे. पण माझं सांगणं तेच होतं की आपण बड्डे वगैरे जेव्हा सेलिब्रेट करतो ना, तर रेस्टॉरंटचं रिव्ह्यू बघणं गरजेचं आहे. थोडं स्टाफ तेवढं काय ॲक्टिव्ह नव्हतं मला असं वाटत होता, कारण की जे आम्हाला जेवण वगैरे आहे, जे आमचा डिनर आहे तो खूप लेट भे म भेटला आम्हाला. आणि त्यामध्ये काय होतं की कस्टमर तुटले, हे कनेक्ट होत नाही ते आपल्याशी. इन्स्टंट त्यांना सर्व्हिस पाहिजे. म्हणजे जे स्टाफ होता त्यांचा I think कमी होतं ॲज कम्पेअर टू राजभोग थाली. तिकडे कसं एक तुम्हाला एक रॉयल फिलिंग येते खरंच. राजभोग म्हणजे जस्ट लाईक राजा म्हणजे तुम्ही जेवण करत आहे अशी फिलिंग येतेच आम्हाला, कारण ते staff always ready to serve राहतात, समोर थांबतात. थोडंसं वाटतं असं की नाही हां की बाबा काय पाहिजे तुम्हाला ॲक्च्युली. पण इकडे स्टाफची थोडं इनॲक्टिव्हिटी मला दिसली असं. स्टाफ कमी पण होतं आणि तेवढी ॲक्टिव्ह पण नव्हती अशी. पण ओव्हरऑल गुड आहे. मी काय तेवढं रेस्टॉरंटचा रिव्ह्यू करणार नाही, कारण मग ते थोडंसं वेगळं हे होऊन जाणार आहे. पण ॲक्च्युली सांगते कसं तुम्ही पण आता बर्थडे काही असो, आपले जे काही फंक्शन आपण सेलिब्रेट करतो ते सगळ्या गोष्टी. तर आता तेच बर्थडे वगैरे झाले आणि तिला खूप सारे गिफ्ट वगैरे भेटलेले आहेत तसे. मग हे गिफ्ट आहे तिच्या, I think हां तिच्या पप्पांनी तिला गिफ्ट केलेलं आहे. डिजिटल वॉच आहे आणि ही समीक्षाने गिफ्ट दिलेली आहे तिच्या बहिणीने. म्हणजे जे आपले बहिणींची मेमरीज असतात, बहिणी म्हणजे एक बेस्ट फ्रेंड असतं लाईफमध्ये आपली, ते आता कळणार नाही ॲक्च्युली, ते आफ्टर मॅरेज कळणार की बहीण म्हणजे काय असते ते. आता एक एक जे तिचे फ्रेंड्सने आणलेलं गिफ्ट होतं ते गिफ्ट बघितलं तिकडे. आणि हे नंतर आता लागली होती भूक आम्हाला, तर खूप वेळानंतर आम्हाला आता जेवायला भेटणार आहे. आणि तो पण स्नॅक्स होता एक, जस्ट लाईक, तर आम्ही खाल्लं. मी आता ह्या डिशेसचे नाव ॲक्च्युली मला माहिती नाही, हे सगळं मी काही आवडत नाही मला ह्या सगळ्या गोष्टी. तर ह्याला स्नॅक्सच म्हणू आपण, मला माहिती नाही ॲक्च्युली काय, तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा मला. तर बघितलं कढाईसारखं आहे, ओके होता, टेस्टी नाही काही बोलू शकणार मी, पण ठीक आहे. टाईमपाससाठी सगळेजण बसले होते, एकमेकांचे तोंड पाहत, तर त्याच्यापेक्षा खाल्लेलं तोंड चालू असलेलं मला असं वाटलं बेटर आहे. ते नंतर मग हे दुसरं काहीतरी पनीर चिली, हां राईट, पनीर चिली होतं हे काहीतरी. मला पर्सनली काही आवडलं नाही, कारण मी अशा डिशेस लिटरली मी खात नाही, तर मी त्यावर जज करू शकणार नाही, कारण मी कधी खाल्लेलंच नाही आहे, मग मी कसं सांगू शकणार आहे की ते चांगलं आहे का, कसं आहे टेस्ट म्हणून. तर त्यानंतर आता Fine.
Goodbye.